नाही.
आ
वैकुंठी तो ऐसे नाही.
आ
आ वैकुंठी तो ऐसे नाही.
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही,
आ वैकुंठी तो ऐसे नाही. वैकुंठी तो ऐसे नाही. आ वैकुंठी तो ऐसे नाही. वैकुंठी तो ऐसे नाही.
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
कवळ काही काल्याचे, कवळ काही काल्याचे, वैकुंठी तो ऐसे नाही. आ वैकुंठी तो ऐसे नाही. वैकुंठी तो ऐसे नाही. आ वैकुंठी तो ऐसे नाही.
कवळ पाहे घाल्याचे, कवळ पाहे घाल्याचे, वैकुंठी तो ऐसे नाही,
म्हणा सगळे.
वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
सावकाश विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
Bhajan करा, सर्वजण टाळी वाजवून Bhajan करा. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला टाळ ठाला विठ्ठला एकदम एवढं वडाचं नाही. ठाला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदा श्री
ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदा ज्ञानदेव विडाला पुंडलिक विडाला. उपजोनी या पुढती येवो काला खावो दहिवात वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. एकमेका देव मुखे सुखे घालो हुंबरे वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. विडाला विडाला
विठ्ठल
विठ्ठला
विठ्ठल
पांडुरंगा करो प्रथम नमन. पांडु
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो.
दुसरे चरण संतांचिया, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांजया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, आदत्रय जननी देवाची ये. प्रस्तुत kirtan सेवेसाठी घेतलेला जो अभंग आहे, देहूचे संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यातील काल्याचं लक्षण मांडणारा चार चरणाचा सर्वांच्या पाठातला अभंग प्रतिवर्षाप्रमाणे कंचेश्वर भगवंताच्या मंदिरामध्ये कृपा आशीर्वादाने चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहातील समारोपाच्या म्हणजेच काल्याच्या कीर्तनरूपी सेवेसाठी हा अभंग निवडलेला आहे. नियोजित वेळेमध्ये जो विचार पाहता येईल पाहण्याचा प्रयत्न आपणाला करायचा आहे. प्रतिवर्षाप्रमाणे मंगरूळ ग्रामस्थांच्या माध्यमातून मंगरूळ भजनी मंडळाच्या परिश्रमाने आयोजित करण्यात आलेला हा सप्ताह आणि अशा या सप्ताहातली शेवटची काल्याची कीर्तनरूपी सेवा संयोजकांनी भजनी मंडळाने माझ्याकडं सोपवली. संयोजक व भजनी मंडळ यांचं प्रेम आहे, जिव्हाळा आहे, आपुलकी आहे आणि म्हणून प्रत्येक वर्षी काल्याच्या सेवेचा योग मला प्राप्त होतोय आणि त्यामध्ये यंदाही या ठिकाणी मोठ्या परिश्रमाने मंगरूळ भजनी मंडळ, ग्रामस्थ आणि संयोजक यांच्या माध्यमातून सुंदररित्या सप्ताहाचं आयोजन झालं आणि त्यामध्ये माझ्याकडं सेवा सोपवली. आदरणीय हरिभक्तीपरायण दगडू तात्या डोंगरे, आदरणीय हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर माऊली शिंदे, आदरणीय हरिभक्तीपरायण सामबाबा खोपडे, आदरणीय हरिभक्तीपरायण उत्तम शिंदे महाराज, त्यांच्याबरोबरची सर्व संयोजक मंडळी, या सर्वांच्या आपुलकीतून जिव्हाळ्यातून मला हा योग प्राप्त होत असताना आज उपस्थित असलेल्यांमध्ये आदरणीय हरिभक्तीपरायण सुदर्शन शिंदे सर, त्याच पद्धतीनं या सप्ताहामध्ये सात दिवस ज्यांचे विद्यार्थी आहेत असे आळंदीची जी संस्था आहे असे आदरणीय काकडे महाराज, सद्गुरू भावनासिंह आध्यात्मिक भावनासिंह महाराज आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था आळंदी महाराजांचीही उपस्थिती आहे. त्याच पद्धतीनं उपस्थित असलेल्यांमध्ये आमचे आदरणीय तानाजी दादा बेलेराव महाराज, आदरणीय हरिभक्तीपरायण जयबाभाऊ डोंगरे, आदरणीय हरिभक्तीपरायण नागनाथ शिंदे साहेब, उपस्थित सर्वच वारकरी मंडळी, भजनी मंडळ, पदाधिकारी व भाविक. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला.
विठ्ठला. प्रस्तुत अभंगामध्ये काल्याच्या विषयीचा विचार मांडलेला आहे. मी नेहमी काल्याच्या बाबतीमध्ये चिंतन मांडत असतो. वारकरी संप्रदायामध्ये काल्याला अनन्य साधारण असं महत्व आहे. वारकरी संप्रदायामध्ये काला केला जातो त्या मागचा हेतू काय?
महाराष्ट्रामध्ये अनेक संप्रदाय आहेत, महाराष्ट्रामध्ये अनेक तीर्थक्षेत्र आहेत, महाराष्ट्रामध्ये अनेक भक्त परंपरा आहेत, परंतु काला फक्त वारकरी संप्रदायात पाहायला मिळतो. विडाला
विठाला विठाला विठाला
विडाला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला
बघा, वारकरी संप्रदाय सोडला तर काला पाहायला मिळत नाही. कृष्ण चरित्र स्वीकारणारे संप्रदाय महाराष्ट्रात अनेक आहेत. भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये भक्तीच्या शाखा आहेत, Bhakti करणारा वर्ग आहे, प्रत्येक राज्यामध्ये तीर्थक्षेत्र आहेत. अनेक मंडळी कृष्ण परमात्म्याला मानतात, कृष्ण परमात्म्याचं चरित्र सांगतात आणि श्रवणही करतात, परंतु काला इतर ठिकाणी पाहायला मिळत नाही. असं काल्यामध्ये काय आहे? कृष्ण परमात्मा जन्मले उत्तर प्रदेशात, कृष्ण परमात्मा भारतात जन्मले, उत्तर प्रदेशात जन्मले, मथुरेत जन्मले, पण त्यांनी जन्म घेतलेला विचार काल्यातून यावा हे महाराष्ट्रातल्या संतांनी हा संदेश आणि विचार दिला. विडाला
विठाला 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 विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला विठाला.
बघा, कृष्ण परमात्म्यानी लीला केली त्या क्षेत्राचं नाव गोकुळ आणि वृंदावन आहे. या गोकुळ वृंदावनाचा विचार कथेमधून मांडला जातो, प्रवचनातून मांडला जातो. प्रत्येक राज्यामध्ये कथा ज्या वेळेला असते, श्रीमद भागवत कथा असेल, सत्संग असेल किंवा प्रवचन असेल, त्या माध्यमातून कृष्ण चरित्र मांडलं जातं. पण काला केला जातो का, इथं मला प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. मग वारकरी संप्रदायानं का सुरू केला? वारकरी संप्रदायाचा त्या मागचा हेतू काय? काला सुरू करावा असा विचार का निर्माण झाला? बघा, काल्यामध्ये कोणतं चरित्र स्वीकारलं जातं याचा विचार आपण पाहतो. स्वर चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. चरित्राचा विचार, चिंतन, पठन, मनन हे प्रत्येक ठिकाणी मांडलं. तसं वारकरी संप्रदाय सांगतो, काल्यामध्ये कीर्तनकाराने इतर विषय बोलू नये, फक्त काला बोलावा. याचा अर्थ इतर कीर्तनात काहीही बोललं तरी असं नाही, पण आम्हाला ते लक्षात येईना. जाऊ द्या, रेकॉर्डिंग चालू आहे म्हणून जास्त स्पष्टीकरण देत नाही. चला, माझं चिंतन चालू आहे की कालेच्या कीर्तनामध्ये चरित्राला बंधन आहे, गोकुळ चरित्र. पण कृष्ण अवतार हा त्रेता युगातला का द्वापार युगातला? कृष्ण अवतार कोणत्या युगामध्ये? द्वापार युगामध्ये. याचाच अर्थ त्रेता युगात काला झाला नाही म्हणावं लागणार, कारण आपल्याला काय सांगितलंय? चरित्र ते उच्चारावे, केले देवे गोकुळी. गोकुळ जे चरित्र केलं ते कृष्ण परमात्म्यानं केलं आणि त्याचा विचार आपल्या समोर मांडला गेला तो द्वापार युगापासून पुढं. त्यात पुन्हा कृष्ण परमात्मा द्वापार युगात कोणत्या सालात अवताराला आले? कृष्ण परमात्म्याने अवतार घेतल्यानंतर एकशे पंचवीस वर्ष आठ महिने सात दिवस पृथ्वीवर राहिले. पृथ्वीवर आल्यापासूनचा त्यांचा कालावधी मांडला एकशे पंचवीस वर्ष आठ महिने सात दिवस ते राहिले. याचाच अर्थ एकशे पंचवीस वर्षाच्या अगोदर जे द्वापार युग आहे त्या काळात सुद्धा काला झाला असंच म्हणावं लागणार. कारण काला हा द्वापार युगात जरी चरित्र मांडलं गेलं तरी काला द्वापार युगात का कलियुगात? आपण आज काल्यासाठी आलोय, काला कळला पाहिजे. जर काला नाही कळला तर तुम्ही मला विचारचाल का आला कीर्तनालाच, का आला, आम्हाला पटवून द्या काय काला. तुम्हाला मी पटवून देऊन पण तुम्हाला जर नाही कळला तर मला विचारावं लागणार आहे तुम्ही इथं बघा, आता श्रोते मंदिरात आले. चला, यातला विनोद बाजूला काढा. पण कृष्ण परमात्म्याने लीला केली ती गोकुळ आणि वृंदावनामध्ये. या एकशे पंचवीस वर्षातली पहिली साडेदहा वर्ष गोकुळ वृंदावनात गेलीत. देवाची पहिली साडेदहा वर्ष. आता दिवसाचा आकडा सांगितलाय, पण मी आता त्यात जास्त वेळ खर्च करणार नाही. पहिली साडेदहा वर्ष देवानी गोकुळ आणि वृंदावनात घालवली. त्या अगोदर काला झाला का? नाही झाला. त्रेतायुगात नाही झाला, कृतयुगात नाही झाला. मग काला द्वापार पासून सुरू झाला. पण काला करण्याची प्रथा परंपरा भारतात कुठे आहे? फक्त महाराष्ट्रात आहे. आणि महाराष्ट्रात सुद्धा सगळ्या संप्रदायात नाही, फक्त वारकरी संप्रदाय. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
बघा, वारकरी संप्रदायाने काल्याला स्वीकारलं आणि सर्वांसमोर मांडलं. बघा, वारकरी संप्रदाय सांगतो, सप्ताह कोणत्याही निमित्ताचा असो, देवाची जयंती असो, संतांचा समाधी सोहळा असो, एखाद्या व्यक्तीचं श्राद्ध असो किंवा एखाद्या व्यक्तीचा जन्मदिवस असो, सप्ताहाचं निमित्त काहीही असो द्या, त्याची सांगता काल्याने केली जाते. काल्याला निमित्ताचं बंधन नाही, काल्याला परंपरेच्या विषयाचं बंधन आहे. बघा, वाढदिवसाच्या काल्याला विषय वेगळा, पुण्यतिथीच्या काल्याला विषय वेगळा, देवाच्या जयंतीच्या जन्माच्या काल्याला विषय वेगळा आणि संतांच्या समाधी सोहळ्याला विषय वेगळा. असं आहे का आपल्याकडे? असं नाही. बघा, श्राद्धाचं kirtan आहे, अभंग कोणता घ्यावा? कीर्तनकारांनी जर त्या दिवशी आनंदाचे डोही असा जर अभंग घेतला श्राद्धाला, सगळे म्हणणार आहेत बहुतेक महाराजांची रात्री झोप झालेली.
नाही. प्रवास जास्त झाला आणि त्यामुळं यातला विनोद बाजूला काढा. मला चिंतन मांडायचंय. इतर वेळेला कीर्तनाला निमित्तानुसार अभंग घ्यावा लागतो, पण काल्याला निमित्त कोणतं का असेना, काल्यासाठी काल्याच्या विषयाचाच अभंग घ्यावा लागतो. हे बंधन आहे का? मला इथं आणायचंय का? चालत आलं म्हणून असं आहे का? शेजाऱ्यानं तुळशीला पाणी घातलं म्हणून मी तुळशीला पाणी घालावं, मी तुळशीला पाणी घातलं म्हणून पुढचे आणि असं आहे का? नाही. वारकरी संप्रदाय असा अज्ञानातला नाही. वारकरी संप्रदायामध्ये विवेक, ज्ञान, दृष्टी आहे आणि त्या दृष्टीने युक्त प्रवाहित झालेला हा संप्रदाय, आणि म्हणून या संप्रदायात विचार प्रधानता पाहायला मिळते. बघा, काला का करायचंय समजलं पाहिजे आपल्याला. एखाद्या वेळी जेवण का करायचंय नाही समजलं तरी चालेल, पण काला समजला पाहिजे. बघा, याच्या पुढे जाऊन चिंतन मांडेन. आपल्या सर्व शास्त्रामध्ये अध्यात्म, वेदांत असं एक शास्त्र आहे. बारा शास्त्रातलं एक महत्वाचं शास्त्र म्हणून या शास्त्राकडे पाहतात. याला बारा शास्त्रातल्या नावामध्ये उत्तर मीमांसा म्हणतात. या वेदांतानं सांगितलंय जीवनामध्ये आम्हाला गुरु कळले पाहिजेत. जीवनात काय कळावं तर गुरु कळावेत. कशासाठी? गुरु कळले तर ज्ञान मिळेल, ज्ञान मिळालं तर अज्ञान जाईल, अज्ञान गेलं तर जीवनातलं सर्व दुःख जाऊन आनंदी बनेल.